नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकतोय आपण आज श्रीनाथ नर्सरी केशर आंबा दोन वर्षाची कलमं जून दोन हजार पंचवीससाठी तयार होत आहेत. बघू शकतोय सहा किलोची पिशवी, पाच फूट उंचीची रोपं आपल्याला येत्या जूनसाठी मिळतील. बघू शकतोय कशा प्रकारची क्वालिटी आहे रोपांची. डबल भाटा केशर आंबा बघू शकतोय कशा स्टेजमध्ये वाढ चालू आहे. डबल भाट केशर आंबा, दोन ग्राफ्टिंग, दोन कुईवरचं ग्राफ्टिंग ज्याला आपण डबल भाटा म्हणतो, असं केशर आंबा कलम येत्या जूनसाठी. आज तारीख आहे तीन एप्रिल. आज रोपांची उंची साडेतीन फूट आहे. येत्या काळात आपल्याला रोपं चार, साडेचार, पाच फूट उंचीमध्ये इस्रायल पद्धतीची लागवड बारा चार, बारा पाच, चौदा तीन, चौदा चार, चौदा पाच ह्या लागवडीसाठी उपलब्ध आहेत. धन्यवाद.